मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावरती सुरू केलेलं अनिश्चितकालीन उपोषण आज चौथ्या दिवशी पोहोचलेलं आहे. सरकारच्या मौनामुळं आणि विलंबित प्रतिसादामुळं म्हणजेच कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यामुळे आंदोलन हे अधिक तीव्र होत असून जरांगे पाटील मात्र आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. ते म्हणतात की आरक्षण मिळेपर्यंत आपण मुंबई सोडणार नाही, गोळ्या घालून देखील आपण मागे हटणार नाही. आजपासून ते पाणी देखील सोडणार आहेत आणि तसा इशारा देखील सरकारला दिलेला आहे. आंदोलनाच्या सद्यस्थितीनं राज्यातील तणाव देखील निर्माण होत आहे. एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदानावरती उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आता दक्षिण मुंबईला वाहतूक व्य वाहतुकीत व्यत्यय आणत आहे असं म्हटलं जातं. हजारो मराठा आंदोलक मैदानावरती जमलेले असून पोलिसांनी देखील ट्रॅफिक ॲडवायझरी जारी केलेली आहे. शाळा बंद आहेत, रस्ते ब्लॉक झालेले असून दैनंदिन जीवन विस्कळीत होताना दिसत आहे. त्याला सरकार जबाबदार आहे असं मराठा आंदोलक म्हणतात. जरांगे पाटील यांनी आंदोलकांना शांत राहण्याचं आवाहन केलंय. तसंच कोणतीही हिंसा, तोडफोड किंवा दगडफेक करू नका असं देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर आंदोलनाच्या या तीव्रतेमुळे दक्षिण मुंबईत तणाव आहे असं म्हटलंय. तर भूतकाळातील घटनांप्रमाणे जसं की पाहिलं तर दोन हजार चोवीसच्या काळात लाठीचार्ज आणि संघर्ष देखील झाला. हिंसेची शक्यता आत्ता नाकारता येत नाही, पण सध्याच्या आंदोलनात अद्याप कोणत्याही हिंसक घटना घडलेली नाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती राज्य सरकारनं राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट उपसमिती देखील नेमलेली आहे. रविवारी म्हणजेच एकतीस ऑगस्ट रोजी ही उपसमिती ॲडव्होकेट जनरल बिरेंद्र सराफ यांच्याशी भेटली आणि हैदराबाद गॅझेटियर आणि सातारा गॅझेटियरच्या आधारावरती मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखण्याबाबतचे कायदेशीर सल्ला देखील मागितलेला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितले की आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. तथापि जरांगे पाटील यांनी त्यांच्या जरांगे पाटील यांच्याशी चर्चा थांबलेल्या आहेत आणि सरकारच्या मौनामुळे आंदोलक देखील नाराज आहेत. शिंदे समिती भेटल्यानंतर कुणीही त्याबाबत भेटलेलं नाही. सरकार उपलब्ध रेकॉर्डच्या आधारावरती जी आर काढू शकतं, पण ते करत नाहीत असं विखे पाटील यांच्या उपसमितीची चर्चा सुरू असली तरी ठोस निर्णय होत नसल्यानं सरकारची भूमिका अद्याप संशयास्पद वाटत आहे. सरकार मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यासाठी कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवर विचार करत आहे, पण कायदेशीर अडचणींचा दावा करत वेळ काढूपणा करत आहेत. जरांगे पाटील यांच्या मते हे दावे घटनात्मकदृष्ट्या वैधच आहेत आणि सरकारनं देखील तातडीनं याची अंमलबजावणी करावी. सरकारचं मौन हे आंदोलन आणि आंदोलन अधिक तीव्र उग्र करण्यास कारणीभूत ठरत आहे. भूतकाळात अशा आंदोलनामुळे राजकीय उलथापालथ देखील झालेली आहे आणि सध्याच्या विधानसभा निवडणुका सॉरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन सरकारसाठी डोकेदुखी ठरत आहे. आज चौथ्या दिवशी देखील पाहिलं तर आंदोलन अधिक तीव्र झालेले असून जरांगे पाटील यांनी पाणी सोडण्याची घोषणा केली आहे. मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावरती हे आंदोलन सुरू ठेवण्याची परवानगी वाढवून दिलेली आहे, पण वैद्यकीय टीम तैनात केलेली आहे. तसंच पाहिलं तर राज्यभरातून आंदोलक हे मुंबईत सतत येताना लोंढ्याच्या लोंढ्या येत आहेत. त्याचबरोबर हे आंदोलन आता फक्त आरक्षणापुरते मर्यादित न राहता सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर केंद्रित झालेलं आहे. जर सरकारने लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र आणि व्यापक स्वरूपात संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होईल की काय अशी भीती आहे. आंदोलन मराठा समाजाच्या न्यायाच्या लढाईचं हे एक प्रतीक आहे, पण सरकारच्या मौनामुळे ते अनावश्यकपणे लांबत चाललेलं आहे. जरांगे पाटील यांची ठाम भूमिका आणि आंदोलकांची एकजूट हे सरकारला आव्हान देत आहे. आता सरकार या सर्वावरती काय पावलं उचलते हे देखील पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर पाहिलं तर मंत्रालय परिसर असेल, आझाद मैदान आणि परिसर असेल, त्याचबरोबर सी एस एम टी जे रेल्वे स्थानक आहे त्या परिसर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मराठा आंदोलक जे मराठा सेवक आहेत त्या त्या ठिकाणी हे गराडा घालून म्हणा किंवा त्या ठिकाणी आश्रय घेताना आपण पाहत आहोत. तो आश्रय का घेत आहे तर पावसाची अनिश्चित अशी ये जा सुरू आहे. त्याचबरोबर जी मैदानं उपलब्ध करून देणं म्हणा, सोयीसुविधा उपलब्ध करून देणं म्हणा, ह्या गोष्टी कुठेतरी या गोष्टींना विलंब झाला किंवा विलंब होत आहे. त्यामुळे मराठा आंदोलक हे या ठिकठिकाणी त्या परिसरामध्ये आपल्याला जाताना किंवा वावरताना दिसत आहेत. त्याचबरोबर विखे पाटील यांनी नुकतंच प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना म्हटलंय की आंदोलकांनी कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार करू नये, आंदोलकांनी मुंबईकरांना वेठीस धरू नये, त्याचबरोबर अडथळा येतील असं वागू नये, त्याचबरोबर त्यांनी आझाद मैदानावरती जर जावं, परंतु पाच हजारांची मर्यादा असताना एवढे लाखोंच्या संख्येने म सगळेच आंदोलक तिथे कसे जातील किंवा कसे राहतील हे सरकारनं सांगायला पाहिजे, सांगायला हवं. हे अनुचित प्रकार, अनुचित जे काही घटना काही अंशी घडत आहेत त्या ह्या सगळ्यांना सरकारच जबाबदार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात जर पाहिलं तर ॲडव्होकेट जनरल बिरेंद्र बिरेंद्र सराफ आणि मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात आता मराठा आंदोलनाच्या या सगळ्या पा पार्श्वभूमीवर एका मसुद्यावरती चर्चा सुरू आहे आणि या चर्चेनंतर आजच्या दिवसात काहीतरी मार्ग निघण्याच्या किंवा तो जो मसुदा आहे तो मसुदा घेऊन मंत्रिमंडळातील किंवा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील किंवा शिंदे समिती म्हणजे शिंदे हे मनोज जरांगे पाटील यांना भेटून यामार्फत जे काही सरकारचं म्हणणं आहे किंवा जो मसुदा आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या समोर मांडला जाऊ शकतो आणि आता तरी यातून काही मार्ग निघू शकतो का ते देखील पाहावं लागणार आहे.